आज जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या प्रगती चळवळ YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे साहेब. काय सांगाल, आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल तुम्ही?
आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त मी सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अजितदादा गटाचा अध्यक्ष या नात्यानं आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या महिलांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आज महिलांचा जागतिक दिन असताना एकच सांगेन की आमचं महायुतीचं जे सरकार आहे महाराष्ट्रातलं, यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील किंवा आमचे नेते आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार असतील, यांनी महिलांचा सन्मान राखण्यासाठी लाडकी बहीण योजनेतून प्रत्येक महिन्याला महिन्याला 1,500 रुपये प्रमाणे शासनामार्फत सहकार्य करतायत. दुसरी गोष्ट, महिलांच्यासाठी 50% प्रवासात सवलत दिली गेली जात आहे. महिलांच्या बचत गटातला प्रत्येक जिल्हा मध्यवर्ती बँक असतील, या बँकांना किंवा नॅशनल बँकांना कंपल्सरी या राज्य शासनानं सांगितलं की ज्या महिला बचत गटाच्या माध्यमातून ते आपलं एक सेवा करत असतील, व्यवसाय करत असतील, तर त्यांना सुद्धा 0% व्याजानं त्यांना अर्थसहाय्य करावं अशा पद्धतीच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. सुदैवानं सातारा जिल्ह्यात सावित्रीबाई फुले यांचा जन्मगाव नायगाव या ठिकाणी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांचा जो कार्यक्रम 2 तारखेला संपन्न होतो, आपलं सॉरी 3 तारखेला, त्या कार्यक्रमाला सुद्धा राज्य शासनानं त्या गावात नायगाव या गावी प्रचंडपणानं अतिशय चांगल्या पद्धतीची चांगल्या फॅसिलिटी देण्याचं काम हे सावित्रीबाई फुलेंच्यासाठी निश्चितपणानं केले. सावित्रीबाई फुलेंनी महिलांचं एक चळवळ उभी केली, शिक्षणाची चळवळ उभी केली, म्हणून आज प्रत्येक महिला शिकलेली आहे आणि स्वबळावर ती मजबूत झालेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही सर्वच मंडळी महिलांच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो, त्यांचा सन्मान राखण्याचा प्रयत्न करतो. अशा या महिलांना या महिलाच्या दिनादिवशी मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.